मंडळी, येथील वाढती समस्या आणि दुर्दशा पाहून साक्षात किसनदेव पृथ्वीवर अवतरतायत. तर चला बघूया पृथ्वीवर काय काय घडतंय ते. चला. देवा धाव रे मना पाव रे, देवा धाव रे मना पाव रे, तुझ्या कीर्तीचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. देवा धाव रे मना पाव रे, देवा धाव रे मना पाव रे, तुझ्या कीर्तीचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
देवा धाव, देवा धाव, कृष्णा धाव, कृष्णा धाव. हे देवा, हे मुरलीधरा, धाव रे देवा धाव.
जो है अलबेला मदनैनो वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, ओ कृष्णा है, ओ कृष्णा है, ओ कृष्णा है.
बाळा, साईडला बस इथं.
इधर बैठो.
बैठ जा, बैठ.
देवा, धन्य झालो मी देवा, धन्य झालो.
अंकल बोल रहे.
काय झालं पेद्या? आणि कशापायी आरडाओरडा करतोय? अरे, सगळीकडे शांतता नांदत असताना तुला ती बघितली जात नाही का?
नाही देवा, देवा, मला क्षमा करा देवा, परंतु आपली पृथ्वी खूप संकटात आहे रे देवा.
अरे, झालंय तरी काय?
म्हणजे तुला काहीच माहिती नाही? अरे, हाच तर तुझा गाफीलपणा आहे, तुला काहीच माहिती नाही.
अरे, पण झालंय काय?
अरे देवा, आपल्या पृथ्वीवर कचऱ्याचं साम्राज्य वाढत चाललंय आणि कचऱ्याचा मोठा राक्षस आलेला तो दिवसेंदिवस वाढत चाललाय. देवा, देवा, आम्हाला वाचव देवा, देवा वाचव.
अरे पेद्या, तू हे काय बडबडतो आहेस?
म्हणजे देवा, तुला माझ्यावर खरंच विश्वास नाही?
नाही.
खरंच नाही?
नाही.
It means no trust on me देवा?
अरे, नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
खरंच नाही?
आहा.
नाहीच आहे?
हम्म.
म्हणजे हायच नाही.
अरे हो रे.
ठीक आहे देवा, जसं मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसंच या पृथ्वीवर गेल्याशिवाय तिथल्या समस्याही आपल्याला कळणार नाही. देवा, मी आपल्यास विनंती करतो, चला माझ्यासोबत.
ठीक आहे पेद्या, आता तू बोलतो आहेस तर मला यायला हवं. चल.
हे.
बच के रहना रे बाबा, बच के रहना रे, बच के रहना रे बाबा, कचरा इधर है. बच के रहना रे बाबा, बच के रहना रे, बच के रहना रे बाबा, कचरा उधर है. तेरे लिए आई कचरे की गाड़ी, ओला सूखा घातक करो साफ सफाई. कैसे कैसे रोग लाई, तू क्या जाने, तू क्या जाने. बच के रहना रे बाबा, बच के रहना रे, बच के रहना रे बाबा, कचरा इधर है.
अगे
बाई, इथं का कचरा टाकतेस?
आगे ये मैं इधर डालेंगी नहीं तो किधर भी डालेंगी, तेरे को क्या करना है?
किधर भी डाल, तेरे घर में डाल और ऐसा मोठा ढीग कर उसका.
हाँ, ये बताने वाली तू कौन गे?
हाँ, गे क्या गे? और तू इधर कचरा करने वाली तू कौन? प्रधानमंत्री की बहन या फिर मुख्यमंत्री की बहन?
हाँ, तू भी तो इधर कचरा डालने को चाहिए ना रे.
तुझे किसने कहा रे?
ले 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 ले, देखा के देखा. अरे इतनी बड़ी पिशवी दिख रही ना तेरे हाथ में.
वो तेरे हाथ में क्या है? वो क्या कचरे का पिशवी क्या बोलते उसको? कचऱ्याची पिशवी आहे का? मग नवरचा डबा घेऊन चाललीस?
अरे मेरे पति का नाम लेती का तेरे को अभी दिखाती हूँ. मेरे पति का नाम
घेईन, पटके.
ए चुपचाप भेटू रे.
सकाळी सकाळी माझी झोप मोड झाली ना.
अगं, ही बघ ना, कचऱ्यावर रस्ता टाकते आणि रस्त्यावर कचरा टाकते.
अगे हिला सांग आधी आमच्या दारात येऊन कचरा टाकते मग.
Oh my God, stop! What's your problem, man?
हिला विचार.
ये हमारे कचरे में इधर रोज कचरा डालती है.
थांबा. अरे कचरा रस्त्यावर टाकायचा नसतो. ती रोज सकाळी घाणच्या गाडी येते ना, गाडीवाला आहे, घर से कचरा निकल, त्या टाकायचं असतो.
तू नको सांगू जास्त हलून डुलून.
अरे पहले इसको समझा किधर कचरा कर डालने का.
Stop!
हमारे इधर में आके
तुम्हाला काय हवं ते करा.
बघितलं देवा, ही अशी अवस्था झाली आहे. लोकांना माहिती नाही की कचरा कुठे टाकायचा असतो. आणि सोसायटीत राहणारे सुशिक्षित लोक जर असे वागत असतील तर बाकी लोकांकडून कायच अपेक्षा करावी? आणि हे तर काहीच नाही देवा. चल, अजून बरंच काही बाकी आहे.
चल बेंद्या चल.
ए,
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा,
कचरावाला गाडीमध्ये.
हमने. ए, यंदाच्या गणेशोत्सवाला मी भुशी डॅम बनवणार आहे.
हे पण तू कसा बनवणार आहे भुशी डॅम?
अशी प्लास्टिकची बॉटल घेणार, त्याला कट करणार आणि बनवणार आहे.
हे तर काहीच नाही, यावेळेस मी बाप्पासाठी या थर्मोकोलचा मुकुट बनवणार आहे.
वा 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 वा. और मी काय करू?
तू हा सगळा कचरा आहे ना त्या डस्टबिन मध्ये टाकून ये.
काय रे, तुम्ही सारखं मलाच काम सांगता?
कारण हा छगन आहे ना.
मी नाही करणार नेक्स्ट टाइम. किती कचरा केलाय, प्लास्टिक बॉटल, थर्माकोल, हा सगळा कचरा कुठे टाकू?
त्या नाल्यामध्ये टाक ना.
ठीक आहे.
थांबा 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 थांबा.
थांबा, आता हा कोण सारखा आंबा?
ए, गप्प बसा तुम्ही. हे बाळा, हे काय करत आहेस तू?
कचरा टाकतोय.
अरे हा कचरा असं उघड्यावर नसं टाकायचा, हा सुका कचरा आहे ना.
सुका कचरा?
हो, आता बघा, याच्या हातामध्ये प्लास्टिकची बॉटल, थर्माकॉल, पॉलिथिन रॅपर आणि एवढंच नाही, दुधाचे पाऊच, कागदाचे तुकडे आणि इतर धातूंचे अवजारे, या सगळ्या गोष्टीमुळे हा सुका कचरा तयार होतो. आणि यांना आपण वेगळं करून जर नाही टाकलं तर त्यामुळे अनेक प्रॉब्लेम सुद्धा होतात. म्हणून याला वेगळं केलं पाहिजे, म्हणजे ते रिसायकल करण्यासाठी अत्यंत मदतगार होईल. तर कळलं बाळा? आता मी सांगितल्याप्रमाणे हा कचरा वेगळा करून टाक.
हा, नाल्यात?
अरे नालायका, नाल्यामध्ये नाही, त्या कचरा पेटीत टाक.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळा कचरा डस्टबिन मध्ये टाकला.
शाबास.
Thank you.
बघितलं देवा, ही होती सुक्या कचऱ्याची गंमत. अरे ये तो कुछ भी नहीं, घातक कचरे की तो अजब गजब ही कहानी है. चलो, वो भी आपको दिखाता हूँ.
चलो.
हे.
कचरा इधर से आया, कचरा उधर से आया, कचरा इधर से आया, कचरा उधर से आया, कचरे ने ले ली मेरी जान, हाय कचरे से परेशान, हाय कचरे से परेशान.
लीकेज से बचाए, अच्छी नींद लाए, मैंने पोको पैंट.
और नॉनसेंस के pants and diapers, Mammy Poco pants.
अगं ताई, थांब. ताई, हे काय करत आहेस तू?
काय नाही, बाळाने शी केली म्हणून डायपर फेकून देत होते.
अगं, हा कुठं पण नसते फेकायचं.
मग काय फ्रेम करून घर में लगाने का?
काय गं नाही, हा घातक कचरा आहे ना.
घातक कचरा.
त्याला तुमच्या भाषेत डेंजरस वेस्ट असे म्हणतात.
Oh my God, dangerous waste.
हो, यामध्ये बघ, औषधांच्या बाटल्या झालं, सुया, सिरिंज यासारख्या घातक गोष्टीचा समावेश होतो, जे की आपल्या बरोबर एका स्वच्छता कर्मचाऱ्याला सुद्धा घातक असतो. म्हणून तर याला घातक कचरा म्हणतात ना. यामध्ये अजून सॅनिटरी पॅड झाले, लहान मुलांचे डायपर झाले, त्यांचा सुद्धा समावेश होतो, जे की आपण वेगळे केले पाहिजे आणि एका कागदाच्या पुडी टाकून नंतरच ते कचऱ्यात टाकले पाहिजे. म्हणजे काय होईल, त्याची योग्य विल्हेवाट लावला जाईल. तर कळलं ताई मग तुला? आता मी सांगितल्याप्रमाणे हा कचरा वेगळा करून टाक.
येस. आता मी हा कचरा डस्टबिन मध्ये टाकला.
शाबास ताई.
Mammy Poco pants.
देवा, बघितलं, ही होती घातक कचऱ्याची गंमत. लोकांना वाटते हा कचरा बाहेर फेकून दिला म्हणजे झालं, पण याचे अनेक दुष्परिणाम सुद्धा होतात. और ये तो कुछ भी नहीं, गीले कचरे की भी अजब कहानी है. चलो, वो भी आपको दिखाता हूँ.
इथे झाला ढीग बघा, तिथे झाला ढीग बघा, इथे झाला ढीग बघा, तिथे झाला ढीग बघा, कचरा पायी जात आहे लोकांचा जीव बघा, पहा लोकांनो बघा, लोकांनो बघा, च्यामायला एवढा मोठा कचरा
आम्ही नाही
एवढा मोठा कचरा च्यामायला
एवढा मोठा कचरा आहे नाही माझा.
काय छबुराव?
हा बाबूराव, कसं काय येणं केलं?
अहो सहज चाललो होतो, म्हटलं तुमची भेट घ्यावी.
आता आलाच आहात तर फुकटचा चहा पिऊन जावा. सुनबाई,
अहो आले की मामाजी, कशा पायी तोंडाचा एवढा आवळा करताय?
अहो सुनबाई, बाबूराव आले, त्यांच्यासाठी चहा ठेवा.
वय वय, आधी मी माझं काम करून येते.
सुनबाई, काय केलं ते तुम्ही?
काही नाही मामाजी, ते रात्रीचं उरलेलं शिळं अन्न होतं ते टाकून दिलं.
हो सुनबाई, हे रात्रीचं शिळं अन्न असं उघड्यावर टाकायचं नसतं.
अहो मामाजी, तुम्ही नका हो सांगू मला, तुम्ही कालच आलात गावाकडे आणि तसं हे माझं रोजच काम आहे.
बाबूराव, इथंच चुकतं बघा आपलं. अहो सुनबाई, हे रात्रीचं शिळं अन्न, फळांच्या साली, हिरवी देठ, मांस, मच्छी हे असं उघड्यावर टाकायचं नसतं. याच्याने डेंग्यू, मलेरिया सारखे आजार उद्भवतात. आता तुम्हाला माहिती आहे का, हा सगळा झाला ओला कचरा. याला जर आपण कंपोस्ट मशीन मध्ये टाकलं, सुवर्णलताकडून आपल्या सोसायटीमध्ये कंपोस्ट मशीन लावलं गेले, त्याच्यामध्ये जर टाकलं तर त्याने खत निर्माण होतं. त्याचा उपयोग आपण आपल्या गार्डनसाठी करू शकतो.
वय मामाजी, मला माहीतच नव्हतं.
कसं माहित असणार, दिवसभर रील बघत असता तुम्ही.
मी आले का मामाजी?
खरंय छबुराव, अहो आता तुमच्यामुळं मलाही कळायलंय बरं का. मी काय करतो, आत्ताच माझ्या सुनबाईला सांगतो.
एकच चहा ठेव ग.
तेवढा चहा पिऊन जातो.
यांच्या चहा साखर कमी टाक, तुम्हाला डायबिटीज नाही का?
हा.
बघितलं देवा, ही अशी अवस्था झाली आहे पृथ्वीवर. अरे लोकांना मुळात माहितीच नाही की ओला, सुका आणि घातक कचरा कुठे टाकायचा असतो आणि म्हणून अशा समस्या वाढल्या आहेत. आणि सोसायटीत राहणारे सुशिक्षित लोक जसे वागतात त्यामुळे ही अवस्था अजून वाढत चालली आहे. म्हणून देवा, तूच काहीतरी आम्हाला मार्ग दाखव.
खरं आहे पेंद्या तुझं. अरे खरा बदल हा आतून व्हावा लागतो. पृथ्वीवर कचऱ्याचा एवढा ढीग पाहून आम्ही अस्वस्थ झालो आहोत. ज्या कलियुगाबद्दल आम्ही अगोदरच भविष्यवाणी केली होती, ती भविष्यवाणी आज आम्हाला खरी होताना दिसली आहे. या पर्यावरणाचा ऱ्हास आम्ही पाहू शकत नाही. पेंद्या, ज्याप्रमाणे तू या कचऱ्याचे महत्त्व सर्वांना पटवून the less ते खरंच कौतुकास्पद आहे.
जी देवा.
पेंद्याने सांगितल्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी जर त्याचं योग्य रीतीने अनुकरण केलं तर ही पृथ्वी पुन्हा आपली स्वच्छ आणि सुंदर दिसेल आणि तुमचं आरोग्यही स्वच्छ, स्वस्थ आणि निरोगी राहील.
माफ कर देवा आम्हाला.
माफ कर देवा आम्हाला, आम्ही चुकलो.
आम्ही चुकलो.
अरे बाळांनो, अशी माझी माफी मागण्यापेक्षा उठा, जागे व्हा आणि या पर्यावरणाला जीवित करा, तरच आम्हाला जास्त आनंद होईल. पेंद्या, आता आम्हाला निघायला हवं.
जी देवा. वय देवा.
हा, परंतु आम्ही निघण्यापूर्वी मला सर्वांनी मिळून एक वचन द्या.
होय देवा.
होय देवा.
कचऱ्याचे व्यवस्थापन करूया, कचऱ्याचे वर्गीकरण करूया, देशाला आणि शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवूया.
कचऱ्याचे व्यवस्थापन करूया, कचऱ्याचे वर्गीकरण करूया, देशाला आणि शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवूया.
धन्यवाद.
धन्यवाद.